कल्याण स्टेशन परिसरात स्मार्ट सिटी अंतर्गत उड्डाणपुलाचं काम सुरू असल्यानं वाहतूक कोंडी होतीये. ही वाहतूक कोंडी टाळण्यासाठी वाहतूक पोलिसांनी वाहतुकीच्या मार्गात बदल केला असून काही रस्ते नो एंट्री तर काही रस्ते वन वे केलेत. यामुळे स्टेशन परिसरातील अनधिकृत रिक्षा स्टँड बंद करण्यात आलेत. या कारवाईमुळे रिक्षा चालक संतप्त झाले असून आम्ही व्यवसाय करायचा कसा हा सवाल उपस्थित केलाय. आज या रिक्षा चालकांनी स्टेशन परिसरात आंदोलन करत पोलिसांना जाब विचारला. रिक्षा चालकांच्या या आंदोलनामुळे काही काळ गोंधळाची स्थिती निर्माण झाली होती. यावर पोलिसांनी रिक्षा चालकांना आरटीओ अधिकाऱ्यांशी संपर्क साधण्याचं सांगण्यात आलंय.
हमारे पेट पानी का सवाल हुआ है. आज आमच्या पोटा पाणीवर प्रश्न उचललेत. आम्हाला स्मार्ट सिटीच्या नावावर हे लोक आमच्यावर अत्याचार करतायत. आम्हाला उभे राहण्यासाठी, व्यवसाय करण्यासाठी जागा नाही आहे कल्याण स्टेशन परिसरात, कारण का तिथे 3 स्टँड या लोकांनी बंद केले. बस डेपोच्या समोरचे 3 स्टँड ह्या लोकांनी बंद केलेत. आमचा त्याच्या कामामध्ये काहीच अडथळा नाही. आमचा नुसता एकच प्रश्न आहे, आम्ही व्यवसाय करण्यासाठी कुठे उभा राहायचा? जेव्हा तुमच्याकडे जागा नव्हती तर एवढे बेफाम परमिट कशाला सोडलेत? 15,500 रुपये प्रत्येक परमिटचे घेतलेत. नुसते तुम्हाला 15,500 रुपये घ्यायचे होते म्हणून एवढे परमिट सोडलेत का? आमचा एवढाच प्रश्न आहे. आम्हाला जोपर्यंत जागा देणार नाही, आम्हाला कुठल्याही प्रकारचा रहदारीस अडथळा करायचा नाही. रहदारीस अडथळा करायचा नाही म्हणजे नाही, पण आमच्या पोटावर आला. आता शेतकऱ्यांसारखी आम्हाला पण उपाशी मरायची पाळी आलेली आहे.
आपण सगळे जाणतात की कल्याण रेल्वे स्टेशन या ठिकाणी स्मार्ट सिटीचं सॅटीचं काम चालू आहे आणि त्या दृष्टीने आम्ही काही वन वेचे निर्णय घेतलेले आहेत. लोकांच्या, जनतेच्या वाहतुकीच्या दृष्टीने वाहतूक सुरळीत आम्ही जो नियम राबवल्यापासून वाहतूक सुरळीत चालू आहे. परंतु काही जे अनऑथराईज स्टँड आहेत, जे रिक्षा चालतात, त्यांना रिक्षा परिसरात, स्टेशनच्या परिसरात गाड्या उभ्या करतात आणि त्यांची मागणी आहे की आम्हाला जागा द्या. परंतु रिक्षा उभ्या राहिल्यामुळे जनतेची नाराजी आहे. आम्ही त्याच्यावर कारवाई करणार आणि जेणेकरून वाहतूक सुरळीत राहणार.